हा गोपाल. हा, हो हो गया, हो गया.
तुम्ही आधी बोलता की आम्ही विचारू?
मी
रोल, बोला.
नगरपंचायत, नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर निवडणूक आयोगाचा, शासनाचा, प्रशासनाचा, कायदा सुव्यवस्थेचा गोंधळ आढळून आलेला आहे. याचा अर्थ महाराष्ट्राचं सरकार आणि निवडणूक आयोग हे फ्री अँड फेअर इलेक्शन करून आणण्यामध्ये ते संपूर्णतः अपयशी ठरलेले आहेत. हे त्यांचं जे अपयश आहे हे लोकशाही डुबत चालल्याचं कुठेतरी एक द्योतक आहे. त्यामुळे या काळातल्या निवडणूक आयोगाचा कारभार, जिल्हा प्रशासनाचा कारभार, निवडणूक अधिकाऱ्यांचा कारभार हा गोंधळबाज होता आणि हा वोटचोरीच्या अनुषंगानं शिक्कामोर्तब करणारा होता, एवढं मला सविनय संपूर्ण महाराष्ट्राच्या निदर्शनास आणून द्यावंसं वाटतं. जेव्हा निवडणूक आयोगावर राहुल गांधी टीका करत होते तेव्हा देश, देशप्रेम, राष्ट्र द्रोह अशा प्रकारचे शब्द हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाची सर्व नेते, कार्यकर्ते या स्वरूपात बोलत होते. मात्र आता निवडणूक आयोगावर थेट स्वरूपामध्ये धांदलीच्या अनुषंगानं, मतचोरीच्या अनुषंगानं दस्तरखुद देवेंद्र फडणवीसच टीका करत आहेत. राहुल गांधी बोलत असताना एक नाही आणि आता तुम्हाला उपरती सुचल्यानंतर दुसरा नाही, असं कसं चालेल फडणवीस साहेब? याचा अर्थ राहुल गांधी जे म्हणतात त्यालाच आपण अनुमोदन देत आहात, हा त्यातला स्पष्ट अर्थ आहे. त्यामुळे